तुमची सकाळची सुरुवात कशी असते कधी पाहिलं आहे? जर सकाळची सुरुवात आपण जर तीस मिनिटं, सगळ्यात महत्त्वाचे जे तीस मिनिटं आहेत ते जर आपण सोन्यासारखे वापरायचं जर चालू केलं तर नक्कीच आपली पूर्ण लाईफ चेंज होऊ शकते. ते कसं, जर सकाळच्या तीस मिनिटात आपण स्वतःला हलकंसं, म्हणजे जसं की हलकासा व्यायाम करणं किंवा थोडंसं स्वतःसाठी छान चहा करून ते पिणं किंवा छोटीशी रोजनिशी डायरी असते ती लिहिणं, ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच आपली सकाळ एकदम पॉवरफुल आणि प्रॉडक्टिव्ह होऊ शकते आणि त्याने पूर्ण दिवस आपला आनंदी जाऊ शकतो. पण ह्याच उलट जर सकाळी आपण उठल्यावर जर मोबाईल घेतलाय किंवा सोशल मीडियावर आपण काही स्क्रोल करू लागलो किंवा न्यूज जर ऐकायला लागलो तर नक्कीच त्याच्यामुळे पूर्ण दिवस आपला डिस्टर्ब होण्याचा जास्तीत जास्त चान्स आहे. तर इथून पुढे आपली सकाळ कशी पॉवरफुल होऊ शकते त्या पॉईंटकडे जर तुम्ही लक्ष द्यायला लागला तर नक्कीच तुम्ही खूप सारं यश अचीव करू शकता. जसं की सकाळच्या तीस मिनिटामुळे आपल्यात फुल एनर्जी होऊ शकते. आपण खूप छान ब्लेसिंग घेतल्यासारखं, स्वतःचे स्वतःचे ब्लेसिंग घेतल्यासारखं आपण स्वतःला पाहू शकतो आणि आपण आपल्यामध्ये चेंजेस पाहू शकतो. सुरुवातीला हे काही आपल्याला लवकर असं रिझल्ट नाही दिसणार, पण हळूहळू जर आपण स्वतःचे तीस मिनिटाकडे आवर्जून लक्ष द्यायला लागलो, ह्याच्या अगोदर आपल्याकडे टाइम नाही म्हणून आपण पाहत होतो, पण इथून पुढे जर पाहायला चालू केलं तर नक्कीच हे तीस मिनिटं खूप छान यशाच्या शिखरावर आपल्याला पोहोचू शकतात. कधी हे मॅजिक जे आहे ना, मॅजिक तीस मिनिटाचं मॅजिक, हे आपण आपल्या लाईफमध्ये जर आपण इम्प्रूव्ह करायला चालू केलं तर नक्कीच आपण खूप छान सक्सेस, आनंदी आणि हॅपीनेसचा आनंद घेऊ शकतो. म्हणजे ह्याच्या अगोदर आपल्याला असं वाटत असेल की नाही, मी ट्राय केलं होतं आणि नंतर मी सोडून दिलं, असं जर होत असेल तर प्लीज थोडंसं रेग्युलर ठेवायचा प्रयत्न करा आणि ह्याचा रिझल्ट नक्कीच पाहि पाहण्यासाठी स्वतःला सज्ज ठेवा. आपण काय करणार आहे, रोज सात दिवस मॅजिक ट्री पाहणार आहे मोटिवेशनलचा, त्या तुम्ही पाहत चला, म्हणजे नक्कीच तुमच्याकडून काही मिस झाले ते स्वतःकडे पहा आणि स्वतःला इम्प्रूव्ह करून खूप सारं आनंदी राहण्याचं माझ्याकडून trick पाहत राहा. तर नक्कीच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडलाय तर लाईक आणि शेअर करा आणि हा आवर्जून कमेंट करायला विसरू नका की हा तीस मिनिटाच्या पॉईंटकडे तुम्ही जर लक्ष देणार आहात का, जर देणार आहात तर नक्की त्याचा रिझल्ट पाहण्यासाठी मी वाट पाहत आहे. तर thank you, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे धन्यवाद.